मंडळींना माहीत आहे की रामदासांनी सांगितलेलं आहे की आलस्येनम गतम दीर्घम जीवितम नैव जीवितम. आणखीन मराठीत एक खूप सुंदर अशी म्हण आहे की देरे हरी खटल्यावर. आणि ॲक्च्युअलमध्ये ना अशी लोकांची विसंगती आहे. बरीच लोकं अशी आहेत की ज्यांना वाटतं की आम्ही खाटल्यावर बसलेलो आहे आणि आमच्या हरीने आम्हाला असं खाटल्यावरच द्यावं, मला काही करायला लागता कामा नये, आम्ही नशीबवान आहोत, आमच्या नशिबामध्ये सगळं लिहिलेलं आहे. असा खूप सुंदर असा विषय घेऊन मी आज सगळ्यांसमोर बसले. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पाहायचा आहे. मी अंजली, Occult Expert & Healer, तुम्हा सगळ्यांना सुंदर असा विषय घेऊन आलेली आहे. तर MysticcalErra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्स अगदी मनापासून स्वागत. मंडळी, प्रत्येकाचा स्वभाव हा त्यानं स्वतः तयार केलेला असतो, ते नशिबात लिहिलेलं नसतं. पण तो जो स्वभाव असतो ना, माणसाला जर दुसऱ्याला बघूनही शहाणता येत नसेल ना, की आपण एखाद्याला चांगलं म्हणतो, पण चांगलं म्हणजे काय, नेमकं काय असतं? ती व्यक्ती अतिशय सुंदर आहे, मग ती व्यक्ती अतिशय सुंदर दिसायलाही असू शकते, मनाने असू शकते, वागण्याने असू शकते, त्याच्या अनेक व्याख्या आहेत. मग <clears throat> ती व्यक्ती खूप छान आहे, छान आहे म्हणजे अगेन ती वागण्याने खूप छान आहे, ती सगळ्यांशी खूप प्रेमाने वागते. मग हे सगळं बघूनही काही लोक सुधारत नाहीत स्वतःला, काही लोक स्वतःमध्ये बदल घडवून आणत नाहीत आणि त्यांच्यासमोर अनेक उदाहरणं अशी असतात. व्यक्तीला आपण जर आपला रोल मॉडेल ठरवलं ना तर आपणही छान वागू शकतो. पण काहींचा मुळात स्वभाव, त्यांना वाटतं मी आहे ना ते अतिशय उत्तम आहे. पण आज सगळ्यात मोठं गुपित सगळ्यांसमोर घेऊन आलेली आहे की जसे तुम्ही असता तसं तुम्हाला देव देतो. देव काय करतो, ही व्यक्ती अशीच आहे ना, हिला असंच द्या. एखादी व्यक्ती खूप स्लो आहे ना, देव तिला सगळं हळूहळू देतो. एखादी व्यक्ती भांडखोर आहे ना, तर तिच्या आयुष्यामध्ये तिच्या आजूबाजूला सगळी भांडखोरच लोक येणार. एखादी व्यक्ती जर इगो इगोइस्टिक आहे ना, तर तिच्या आजूबाजूला सगळे इगोनी भरलेलीच लोक येणार. एखादी व्यक्ती खूप शांत आहे तर तिला तिच्यासारखेच लोक तिच्या आजूबाजूला येणार. तुम्ही स्वतः पडता ऑब्झर्व करा, एखादा मुलगा त्याचा जो स्वभाव असतो ना, त्याचे मित्रही तसेच त्याला मिळतात. एखादी स्त्री तिचा स्वभाव जसा असतो ना, तशाच तिच्या मैत्रिणी असतात. म्हणजे थोडक्यात काय की देवाने ठरवून टाकलेलं आहे, जसे तुम्ही या धर्तीवर तुमचा स्वभाव ठेवणार, जसे तुमच्या असणार, जशी तुमची वाणी असणार, तसं मी तुम्हाला देणार. बघा, देवाने दोन्ही हात असा विचार करायचा आहे की मला त्यातून काय घ्यायचंय. हा ना अथांग समुद्र आहे आणि या समुद्रामधून तुम्ही काय घेता? तुम्ही लोटा घेता की तुम्ही तांब्या भरून घेता की तुम्ही ट्रक भरून घेता, टेम्पो भरून घेता की तुम्ही अजून बरचसं घेता, हे तुमच्यावर आहे. कारण भगवंत सांगतो की तुमच्या समोर हा अथांग समुद्र पसरलेला आहे, तुमचे हात किती तळापर्यंत जातात ते तुमच्यावर आहे. तुम्ही किती याच्यामध्ये या डुब डुबकी मारता या समुद्रामध्ये आणि या समुद्रातून किती रत्न उचलता हे तुमच्यावर आहे. कारण बघा, भगवंतानी अनेक आप आपल्याला निसर्गामध्ये ठेवलेलं आहे, आपल्या आजूबाजूला संपूर्ण निसर्ग पसरलेला आहे आणि त्या निसर्गाकडनं आपण खूप काही शिकू शकतो, खूप काही शिकू शकतो. तुम्ही पाहिलं तर एका साखरेच्या भोवती आहे ना, साखर जर एखादा कण जरी साखरेचा दाणा जरी कुठे पडला ना, तर सगळ्या मुंग्या त्याच्या अवतीभोवती तयार येतातच, कुठून ना कुठून कुठून ना कुठून मस्त अशा जमा होतात. म्हणजे ना तर तिला कुणाच्या घरी जावं लागत नाही, तिच्या आजूबाजूला बरोबर अशी माणसं आपोआपच येतात की जे तसं बनण्याचा प्रयत्न करतात की ती व्यक्ती इतकी छान आहे आणि ॲक्च्युअलमध्ये त्या लोकांमध्ये हा बदल घडतो. आता अनेक जण आहेत कुठल्या तरी गुरूंच्या ह्यामध्ये राहतात, <clears throat> गुरूंचे उपदेश ऐकायला जातात, कुठे काही उपासनेला जातात. त्याच्यामध्ये मुठभर लोक आहेत जे स्वतःमध्ये बदल घडवतात, जे काही उपासनेत ऐकतात, जे काही ते सगळं त्या बैठकीमध्ये ऐकतात ना, ते घरी येऊन सातत्य ठेवून करणारी फार कमी लोक आहेत. तुम्हाला वाटतंय की तुम्हाला हे सगळं करायचं आहे किंवा तुम्हाला वाटतंय की मला त्या समोरच्या व्यक्तीसारखं चांगलं बनायचं आहे, तर स्वतःमध्ये बदल घडवून आणणं अनिवार्यच आहे. बदल हा कायम चांगलंच काहीतरी घडवतो आणि जर तुम्ही तुमच्या स्वभावाला चिकटून राहिला, तुमचा स्वभाव तुम्हाला कुठेही तळागाळाला घेऊन जाईल ना, तुम्हालाही तुमचं कळणार नाही. निसर्ग आपल्याला खूप काही शिकवतो, निसर्गाकडे खूप काही शिकण्यासारखं आहे. निसर्गामध्ये तुम्ही पाहाल तर समुद्रामध्ये शिंपल्यामध्ये मोती सापडतो, चिखलामध्ये कमळ उगवतो, बरोबर. अशी अनेक उदाहरणं आहेत की निसर्ग तुम्हाला इतकं शिकवतो, इतकं शिकवतो की झाडावर सडलेले फळ झाड खाली फेकून देतं, बरोबर ना. मग तुम्ही सडलेले आहात का की लोकांनी तुम्हाला टाकून द्यावं, असं आपण कधीच वागू नये. कारण काहीतरी व्यक्तींचा स्वभाव इतका कुचका नाचका असतो ना की लोकांना ती व्यक्ती घरात पण नको असते. असं वाटतं ही व्यक्ती घरातनं कधी बाहेर जाईल. मग या पराकोटीच्या लोकांच्या ज्या भावना गेलेल्या असतात त्या याच्यावर आपण कशाला यावं, आपण इतके नकोसे का व्हावं लोकांना. एखादा टोमणा मारणारा आला की लोकांना वाटतं अरे बापरे आला हा, आता कशाला आला काय माहिती. म्हणजे इतके आपण लोकांना नकोसे असतो, पण तरीही आपण काही श्रेष्ठ समजत असतो की नाही नाही मी खूप श्रेष्ठ आहे आणि मी व्यवस्थित आहे, मी असाच. तुमचं ते असंच जे वागणं असतं ना ते कुठेतरी तुम्हाला रसातळाला नेतं. आणि भगवंत तर आहेच, ईश्वर तुम्हाला तेच देणार आहे जे तुम्ही देताय, म्हणजे जे पेराल तेच उगवणार आहे. तुमचा तुम्ही वेळोवेळी नाही बदल केला ना तर तुमचं काहीही खरं नाही. या या भगवंताने जर तुम्हाला जन्माला घातलेलं आहे तर या जगाचं तुम्ही काहीतरी देणं लागतं. थोडी स्वतःमध्ये माणुसकी जपायची, चांगलं बनायचं, चांगलं राहायचं. तुम्ही जर कोणाचं वाईट केलेलं नसेल तर तुमचंही कोणी वाईट करणार नाहीये, याच्यावर कायम विश्वास ठेवायचा. आणि स्वतःमध्ये बदल घडवून आणणं म्हणजे कुठलीही कमीपणाची बाब नाहीये. स्वतःमध्ये बदल घडवून आणणं ही कायम काहीतरी तुम्ही शिकत आहात, काहीतरी तुम्ही लोकांचं चांगलं घेत आहेत घेत आहात, हे तुम्हाला स्वतःला त्याची जाणीव झाली पाहिजे की मी काहीतरी चांगलं बनायचंय, मला पण काहीतरी लोकांनी माझं नाव काढावं, लोकांना मी हवा हवासा वाटावा, काहीतरी मला चांगलं करून दाखवायचं आहे. आणि हे पहा, तुम्ही जे आहात हे तुमच्यासाठी आहात. हा जन्म वागणार आहेत ते तुम्ही तुमच्यासाठी वागणार आहेत, पण जर त्याचा परिणाम दुसऱ्यांवर होत असेल तर ते फक्त तुमच्यापुरतं मर्यादित राहत नाही. मग याचाच अर्थ की तुमचं वागणं जर इतरांना पटत नसेल, कारण काही जणांना घाणेरडी सवय असते की सा कायम नकारात्मक बोलायचं. टी व्ही बघत असतील, बातम्या बघत असतील तरी त्याच्यावर चर्चा पण नकारात्मक करतील. काही जणांना तर इतकी घाणेरडी सवय असते ना की थोडंसं काही विचारलं ना की त्याच्यावर पल्ला लावायचं, इतकं मोठं मोठं बोलत बसायचं ना की समोरचा वैतागून जातो, कंटाळून जातो. अरे बाबा बंद कर तोंड तुझं आता, इतकी ती त्याच्या मनातनं घालमेल होते त्या व्यक्तीच्या, तरी मात्र तो माणूस आपला बडबड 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 करतो. स्वतःला कुठेतरी सांभाळायचं, स्वतःला कुठेतरी स्वतःवर कंट्रोल हवे. आलं लक्षात? भगवंतानी पण असंच काहीतरी समजून जर हे जग निर्माण केलं असतं ना तर मग खूपच वाटोळ झालं असतं या जगाचं. निसर्गाचा तर व्यक्ती आपण करतोच आहोत वाटोळ, पण भगवंतानी पण त्या पद्धतीने जर जग निर्माण केलं असतं ना तर काय झालं असतं. हं? तर मंडळी फक्त इतकाच आहे की स्वतःमध्ये बदल घडवून आणा. जर तुम्ही शांत असाल अतिशय उत्तम आहे, पण शांतपणा जर तुमचा तुम्हाला त्रास देत असेल ना तर तो अति कधीच उत्तम नाही आहे. त्यामुळे लोकांशी बोला, लोकांशी आपल्या विचारांची देवाणघेवाण करा. आपण जर एका व्यक्तीला त्रास देत आहोत हे जर आपल्याला समजत असेल तर त्या व्यक्तीची माफी मागा, कारण ती कुठेतरी दुखावली गेली असेल तुमच्या बोलण्याने. सगळ्यात मोठं सांगायचं म्हणजे की माणसाला गेल्यानंतर फक्त थोडीशीच लाकडं आणि एक काडीची पेटी, थोडं तूप लागतं. आणि आजकाल तर तेही नाही राहिले, मशीनमध्ये टाकलं की माणूस ना तर राखच होते. तर काय घेऊन जाणार आहोत आपण? काही चुरावर बांधून घेऊन जाणार नाही आहोत. जर ह्या पृथ्वीवर जन्म घेतलेला आहे, हा जन्म आपला शेवटचा आहे, कितवा आहे आपल्याला माहीत नाही. तर जो जन्म भगवंतानी दिलेला आहे ना त्याचं मला वाटतं त्याचं सोनं करणं इतकं सोपं आहे ना, जर तुम्ही ठरवलं ना तर तुम्ही स्वतःमध्ये अतिशय उत्तमरित्या बदल करू शकता. जर तुम्हाला वाटतं भगवंतानी आम्हाला सगळ्या चांगल्याच गोष्टी द्याव्या तर त्यासाठी आधी स्वतः तुम्ही चांगले बना.
तुम्ही असे चांगले बना ना की ते समजून घ्या. एखाद्याचं ऐकून त्या काही गोष्टी समजून घ्या. जर तुम्हाला लोकांचं नसेल ऐक ऐकायचं आणि मोबाईल जर तुम्हाला चालवता येतो, त्यावर मोटिवेशनल ट्रेनर भरपूर आहेत, अनेक सुंदर सुंदर विचार मांडत असतं गुगल गुरु, त्यामुळे ते सगळं वाचा. आणि नुसतं ते गुगल गुरुनी सांगितलं आहे सगळंच ऐकत बसण्यापेक्षा खरंच आपण स्वतःमध्ये काय बदल घडवून आणतो, आपण स्वतःचं आत्मपरीक्षण कसं केलं पाहिजे ना, ही इथून सुरुवात करा. तुमच्या मनामध्ये ज्या ज्या गोष्टींचा राग आहे ना, त्या त्या गोष्टी एका पेपरवर काळ्या पेननी किंवा ब्ल्यू पेननी लिहा आणि तो पेपर जाळा, पूर्णपणे जाळा आणि त्याची राख कुठेतरी लांब जाऊन फेकून या. कारण आहेत जोपर्यंत तुम्ही त्यांना तुमच्या मेंदूतून रिकामं करत नाही ना, तोपर्यंत तुमच्या वागण्यात बदल घडणार नाही. जी नकारात्मकता आतमध्ये रुतून बसलेली आहे ना, जोपर्यंत तुम्ही ती काढत नाही ना, तोपर्यंत काहीही होऊ शकत नाही. खूप सुंदररित्या तुम्ही स्वतःमध्ये बदल घडवून आणू शकता. मेडिटेशनची बैठक वाढवा, मेडिटेशन करा. माझं ग्राउंडेड मेडिटेशन, ग्राउंडिंग मेडिटेशन जे माझं आता पोस्ट झालेलं आहे ना, प्लीज ते रोज रात्री करत जा, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये कुठलीच नेगेटिव्हिटी तग धरून राहणार नाही. तुम्ही रोजच्या रोज तुमची जी तुमच्यामध्ये लोकांमधनं आलेली किंवा आपण बाहेर जातो त्यामधनं आलेली जी नेगेटिव्हिटी आहे ती संपूर्ण त्या एकाच रात्रीमध्ये निघून जाते. दुसऱ्या रात्रीची परत दुसऱ्या रात्री तुम्हाला क्लिअर करायची आहे. तो व्हिडिओ सेव्ह करा आणि रोज ते मेडिटेशन ऐका. त्याने तुमच्यामध्ये खूप सुंदर असा बदल होईल, तुमच्या मानसिकतेमध्ये बदल होईल, तुमची विचारांची प्रोसेस वेगळी होऊन जाईल. सगळ्यात महत्त्वाचं असतं की थोडंसं काहीतरी देवळामध्ये आठवड्यामध्ये एकदा जाऊन यायचं. त्या देवळामध्ये जाऊन स्वतःमध्ये भगवंताशी बोलायचं. आपल्या स्वतःमध्ये जे काही दबून राहिलेलं आहे ना, ते सगळं भगवंताशी बोलायचं की हे भगवंता, का माझा स्वभाव असा आहे किंवा का मी स्लो आहे, मी स्वतःला कसं फास्ट करू, मला माझ्यामध्ये खरंच बदल घडवून आणायचे आहेत, मला हवे की माझ्या लोकांनी माझ्याबरोबर राहावं. कारण ज्या लोकांचा स्वभाव तिरसट असतो ना, ते म्हातारपणी एकटे पडतात आणि तेव्हा खरं त्यांना लोकांची गरज असते, पण हे त्यांना कधी समजतच नाही. आणि म्हातारपणी मग लोकं त्यांना हडतूड करतात, कारण ते अतिशय वाईट वागलेले असतात सुरुवातीला. तर तसं करू नका. तुमच्याच घरामधली ती माणसं आहेत, तुमच्याच आसपासचे तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, त्यांना मन दुखवून तुम्हाला काहीही मिळणार नाहीये. भगवंताशी तरी नातं जोडून भगवंताकडनं काही गोष्टी समजून घ्या, भगवंताशी बोलायला लागा, म्हणजे त्या आपोआप तुम्हाला कुठून तरी ती स्पिरिच्युअल हेल्प, तुम्ही स्वतःमध्ये वेगळा बदल घडवून आणाल आणि तुमच्या वाटा तो भगवंत, तो ईश्वर मोकळ्या करेल. मग आपोआप त्या फ्लोमध्ये स्वतःला तुम्ही जर सोडून दिलत ना, तर तुम्ही खूप छान मार्गावर जाल. तर तुम्हाला जर ईश्वराकडनं म्हणजे आपल्या भगवंताकडनं जर सगळं चांगलं हवे असेल ना, तर आधी चांगले छोटे छोटेच आज उपाय दिलेले आहेत, पण मला वाटतं ते करणं अतिशय गरजेचं आहे. सो प्लीज तुम्ही ते सगळं करून घ्या, कारण जर तुम्ही नाही आजही नाही ऐकलं ना माझं, तर फार कठीण काळ असेल पुढचा, आणि त्या कठीण काळामध्ये मग कोणीही तुमच्यासोबत नसेल, फक्त तुम्ही असाल. तो भगवंत पण तेवढंच देणार आहे जसे तुम्ही आहात. तर आजपासूनच, या क्षणापासून जसा माझा हा व्हिडिओ पाहताय ना, तुम्हाला स्वतःमध्ये आत्मपरीक्षण करून बदलण्याची जर गरज असेल तर नक्की बदला, कारण हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे ज्यांना स्वतःमध्ये घडवून आणायचा आहे. त्यामुळे मंडळी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण अन्य जगामध्ये अशी आहेत ना की ज्यांना असं वाटतं मीच श्रेष्ठ आहे, मी आहे तर सगळं आहे, हे हे मीच करू शकतो. हा जो अहंकारीपणा आहे ना एखाद्यामध्ये, तो कुठेतरी गळून पडला पाहिजे. जो इगो आहे ना तो कुठेतरी जाळून टाकला पाहिजे. त्या इगोला या मार्केटमध्ये कोणीही त्याला काही त्याचा भावच नाहीये, त्याला काही प्राइजलेस म्हणतो ना आपण, प्राइजच नाहीये त्याला, आणि तो गिनतीत पण येत नाही इगो. त्याच्यामुळे मंडळी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, आणि तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, आणि ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. MysticcalErra नावाने इन्स्टा आहे, फेसबुक आहे, बरं MysticcalErra नावाने आपली वेबसाईट आहे, तर तिथेही व्हिजिट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं इतकंच सांगेन मी की ज्यांना वाटतंय की अजून मी कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवावा त्यांनी प्लीज मला कॉमेंटमध्ये लिहावं की मी अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवू, जो विषय तुम्हाला हवे माझ्याकडनं ऐकावा असं वाटतंय त्यांनी प्लीज. आणि MysticcalErraशी जोडले जोडून राहा. मित्रमैत्रिणींना ह्या समुदायाशी जोडण्याचा मी आग्रह करते. आपला व्हॉट्सअपला एक ग्रुप आहे, त्यातही जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर प्लीज कॉमेंटमध्ये मला सांगा, मी तुम्हाला त्याची लिंक पाठवते. तर मंडळी लवकरात लवकर आपण पुन्हा लवकर भेटणार आहोत, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.